डावीला तर पब्लिकचा बादशाह आहेच आपल्या मुंबईमध्ये. आज मुंबईमध्ये डाव्या खांदी पळ पळणार कमी बैल होता तर भुंगा होता.
हां.
त्या भुंगाने डाव्या खांदी खूप जणांच्या गाड्या मारल्या आणि आज उजव्या खांदी पण त्यांनी सर्वांच्या गाड्या मारल्या.
हम्म.
आणि आमचं माझी
बघा ना, हाईट बीट एकदम छोटी, वाटणार नाही कोणा की किती पळेल पण.
छोटा पाकिट बडा धमाका येतो.
<laughs> म्हणजे तुम्ही जेवढी मोबाईल दिल्यात तेवढी हिंदकेसरी झालेत, काय सांगाल त्याबद्दल?
शेठ लोकच असे ब- भेटले का बुवा हिंदकेसरी बैल बनवते ते पण आपण दिल्यानंतर पैरे पण त्या लेवलच्या राहते, त्यामुळे हिंदकेसरी बैल होऊन जातो.
आपण
पब्लिक ओरिजिनल पब्लिकचं भिताड येते, कुठल्या खांदी आलं तर त्याच्या हिशोबाने पळतं ते.
हम्म. बरोबर.
आता बैल झाला म्हणजे आपलीच गाडी झाली ना.
हां.
नानाचं काय वेगळं, नाना काय, नाना आणि मिलिंद पाटील ही सावकार ग्रुप हा एकच समीकरण आहे, वेगळं का नाही.
हम्म.
नाना आहे तर गुलाल आहे, धमाका येतो.
हां, बरोबर. <laughs>
आणि नाना देव ड्रायव्हर आहे, सांगायची गरज नाही. आज सगळ्यांच्या मनात त्यांनी राज्य लक्ष्मी ड्रायव्हरचे आमच्यासाठी मोठे उपकार आहे, त्यांनी आम्हाला आज बैल दिला आणि आज आम्ही लोकांच्या मनात राज्य करून आज आमचा भुंगा सर्वांच्या मनामध्ये घर करून बसलाय.
हम्म. अं,
हा बैल घडवण्यामध्ये खरे शिल्पकार सुरेंद्र शेठ आहे, कारण व्यवहारला स्वतः मिलिंद शेठ नसताना सुरेंद्र शेठ आले होते.
हम्म. हम्म. हा का, म्हणजे सुरेंद्र शेटची पारेख आहे काही.
हा, सुरेंद्र शेठची त्यांनी मुंबईत फक्त ती फेरा बिरा काही पाहिलं असं.
लक्ष्मणदा, आज आपण बघतो तुमच्या दावणीतला कोहिनूर हिरा भुंगाडॉन आज हिंदकेसरी झाला, कसं वाटतंय?
नमस्ते. एकदम असं वाटतं की बुवा आपल्या दावणीतला बैल आज हिंदकेसरी झाला.
हम्म.
आधीच माळशिराचा एकसठ फाट्याला ती हिंदकेसरी जोडी म्हणून अख्खी गाडची गाडी पळवली त्यांनी त्यावेळेस
हां. अ, जेवढी मेहनत घेतली होती तेवढी आज भुंगाने सिद्ध करून दाखवली तुम्ही, काय सांगाल?
सिद्ध करून दाखवली.
अ, कुठून घेतला होता नक्की भुंगा तुम्ही आधी?
तो दिलीप ड्रायव्हर वाडीचरण त्यांच्याकडून बारीक वासरू घेतलं होते, एक पाच सहा महिन्याचं असं.
हम्म.
त्यावेळेस
तुम्ही वासर भरपूर घेतात आणि शिकवता ते पण पब्लिकनंच, अ, कसं काय काय ट्रेनिंग करता?
ट्रेनिंग आपली देताना पब्लिकनंच राहते.
हम्म.
आमच्या मैदानात पण पब्लिक पूर्ण मध्ये पण राहते, त्यामुळे बैल पब्लिकला पळून जातो, काय अडचण नाही.
आता आपण बघतो तेजा, तो देखील हिंदकेसरी झाले, म्हणजे तुम्ही जेवढी मोबाईल दिल्यात तेवढी हिंदकेसरी झालेत, काय सांगाल त्याबद्दल?
शेठ लोकच असे ब- भेटले का बुवा हिंदकेसरी बैल बनवते ते पण आपण दिल्यानंतर पैरे पण त्या लेवलच्या राहते, त्यामुळे हिंदकेसरी बैल होऊन जातो.
आपण होती तेव्हा पण बैल तशीच पळायची आणि दादांकडे आले पण तेव्हा पण तसेच पळायला लागले, काय सांगाल त्याबद्दल?
त्यावेळेस तो जास्त उजवीनं जास्त पळवायचा, आम्ही उजवीनं जास्त स्पीड लावायचा आणि डावीनं पण लावायचा आणि बाणीला डावीला फेरी टाकायची त्याला मी.
हम्म. अ, आजचा स्पीड बघून भुंगाचा कसा वाटतो तुम्हाला?
मग एकदम स्पीड आहे, खतरनाक स्पीड झाला. बैलाला जसा बैल भेटन त्या हिशोबाने बैल पळणार.
हा का, अ, तुम्ही भरपूर त्याला ग- ग- मेहनत घेतली, ट्रेन केला, पण त्याचं वैशिष्ट्य काय सांगाल तुम्ही, कसं आहे म्हणजे पळायला वगैरे?
तो रागीट आहे एकदम बैल असं, म्हणजे पा पाहिलं तर वाटत नाही पळणार आहे.
हा का. हां.
आणि एकदा सुटल्यानंतर जास जसा पुढला राणी तास तसा बैल पळत राहतो.
हम्म. तर महाराष्ट्रामध्ये टॉपमध्ये याचं नाव भुंगाचं आवर्जून घेतलं जातं, तो पण पब्लिकनी पळतो म्हणून, काय सांगाल त्याबद्दल?
पब्लिक ओरिजिनल पब्लिकचं भिताड येते, कुठल्या खांदी आलं तर त्याच्या हिशोबाने पळतं ते.
हम्म. बरोबर.
हा बैल घडवण्यामध्ये खरे शिल्पकार सुरेंद्र शेठ आहे, कारण व्यवहारला स्वतः मिलिंद शेठ नसताना सुरेंद्र शेठ आले होते.
हम्म. हम्म. हा का, म्हणजे सुरेंद्र शेटची पारेख आहे काही.
हा, सुरेंद्र शेठची त्यांनी मुंबईत फक्त ती फेरा बिरा काही पाहिलं असं, त्यावर ते रात्री साडेतीन चार वाजता आले, त्यावेळेस मी मुंबईतच होतो.
हां.
हम्म.
मुंबईतून घरी जाऊ तर ते घरी थांबेल ते आपलं.
हा का? आता आपण दादांशी की दादांशी बोलूया. दादा, आता हे सांगितलं की खरे शिरपदार तुम्ही आहेत, काय नक्की काय विषय आहे तो?
ते लक्ष्मी ड्रायव्हरचं मोठं पण नाही, त्यांनी आपल्याला मान एवढा मोठा मान सन्मान दिला त्या गोष्टीबद्दल. आणि त्यांनी हा व्यवहार घडत नव्हता, आज त्यांनी त्यांनी आपल्याकडे बघून तो व्यवहार त्यांनी घडवला आणि त्यांनी ते रात्री साडेतीन वाजता घरी पोहोचल्यानंतर हा व्यवहार झाला.
हां. हम्म.
परंतु तो पहिला बैल आम्हाला भेटत नव्हता. आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, बाबा बैल आम्हाला द्या, तर तेव्हा त्यांनी आम्हाला बैल दिला.
हां. आज बघा ना, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मिलिंद दादा असेल किंवा सुरेंद्र दादा असेल, यांचं नाव भुंगाने नेहमी वरती नेले आणि तुमचे बाबा त्यांचं पण नाव वरती न्यायचं काम केलं, काय सांगाल त्याबद्दल?
आज आमचे खरंच बाबा असायला पाहिजे होते.
हम्म.
आज त्यांचं स्वप्न खरंच या भुंगाने आज पूर्ण केलं. आज महाराष्ट्रामध्ये बाबांच्या नावाची ओळख आणि आमच्या नावाची ओळख आणि आमच्या ग्रुपची नावाची ओळख ही भुंगाने आज सर्वांच्या मनामध्ये राज्य केलेलं आहे.
हम्म. बघा ना, एक काल होता जपान पब्लिकने पळायचा, त्याच्यात पावला पाऊल ठेवून भुंगाडून देखील तयार झाला, काय सांगाल?
जपानसाठी बोलणं जेवढं तेवढं कमीच आहे. जपान हा देव बैल आहे, त्याच्या पावलापासून आज भुंगा माझा पळतोय.
हम्म.
आज लक्ष्मी ड्रायव्हरचे आमच्यासाठी मोठे उपकार आहे, त्यांनी आम्हाला आज बैल दिला आणि आज आम्ही लोकांच्या मनात राज्य करून आज आमचा भुंगा सर्वांच्या मनामध्ये घर करून बसलाय.
हम्म. अं, काय सांगाल आजचा स्पीड बघून तुम्हाला काय वाटला भुंगाविषयी?
नाही, आजचा स्पीड मला शंभर टक्के चांगला, कारण हा भुंगा उजव्या खांदी तीन फेऱ्या पळालाच नाही. कारण की माझी जी इच्छा होती ना, आज बैल उजव्या खांदी तीन फेऱ्या पळावा आणि त्यांनी दाखवून दिलं तर उजव्या खांदी काय काय करू शकतो.
हां. काय वाटतं, उजवीला जास्त स्पीड वाटतो की डावीला?
नाही, उजवीला शिस्त खूप भारी पळायची, जेवढा राहणार तेवढा पळणार.
हां.
डावीला तर पब्लिकचा बादशाह आहेच आपल्या मुंबईमध्ये. आज मुंबईमध्ये डाव्या खांदी पळ पळणार कमी बैल होता तर भुंगा होता.
हां.
त्या भुंगाने डाव्या खांदी खूप जणांच्या गाड्या मारल्या आणि आज उजव्या खांदी पण त्यांनी सर्वांच्या गाड्या मारल्या.
हम्म.
आणि आमचं माझी आमची मिलिंद माझी इच्छा होती की आज बैलाला भुंगा उजव्या खांदी तीन फेरे पळावा आणि त्या त्यांनी स्वप्न पूर्ण दाखवून करून टाकलं.
हम्म.
आणि तो दोन ठिकाणी तो डाव्या खांदी फायनल राहिला पण आहे. फायनल त्याने एक नंबरचा मानकरी पण राहिला. आज उजव्या उजव्या खांदी पण पोहून त्यांनी आज फायनलचा मानकरी राहिला.
बघा ना, मुंबईमध्ये मुंबई पण गाजवतो, घाट पण गाजवतो, काय सांगाल भुंगाविषयी?
हम्म. घाट गाजवते आज मिलिंदची मेहनत आणि लक्ष्मी ड्रायव्हरचा हा आशीर्वाद आमच्या पाठीशी.
हां. हां.
त्यांनी आज आम्हाला दिलं. आमचे नाना, आमचे सवंगडी, म्हणजे यांचे आमचे घरचे एकदम बाबांचे असताना संबंध आहेत, बाबांचे एकदम जवळची व्यक्ती म्हणजे विश्वासू व्यक्ती.
हम्म. हां. हम्म.
बाबांना बोलले ते कुठली वस्तू घ्या तर बाबा तुरंत यांच्या बोलण्याची वस्तू घ्यायचे. आणि आज भुंगाने आमच्या खरंच मनात खूप मोठी जागा बनवली आहे.
चिमण्याविषयी काय बोला?
चिमण्या खरंच खूप सुंदर बैल आहे, खूप सुंदर बैल आहे.
हम्म.
त्या बैलाची धमक पळण्यात आजच्या जण कोण पकडू शकत नाही.
हां.
आज टॉप म्हणजे टॉप लेवलला बैल पळतो आणि त्यांनी आपल्याला पहिरा दिला, आपल्या शब्दाला मान ठेवला, ती मोठी गोष्ट आहे.
अं, मी मी बघतो सकाळपासून तुम्ही टोपी काढलीच नाही, काय विषय टोपीचा?
टोपी ही टोपीचा विषय असा आहे, माझा मित्र आहे, जवळचा मित्र आहे विश्वजित करंजुले पाटील, त्यांचा काल वाढदिवस होता.
हां.
ही त्याची टोपी होती वाढदिवसाची, त्याला बोलत दे तुझी वाढदिवसाची टोपी टोपी दे मला, आम्ही जातो मैदानात घेऊन, आणि ते गुलाला ती टोपी झाली ती माझी आज.
म्हणजे आज टोपीचं खरं महत्व आहे काय?
हो, टोपीचा महत्व आहे.
टोपी फिरली मैदानात.
टोपी.
टोपी फिरली.
असंच असंच केलं राहा. बघा ना, हाईट बीट एकदम छोटी, वाटणार नाही कोणा की किती पळेल, पण <laughs> पण जशी पब पब्लिक असेल तसं पब्लिकनी पळतो.
छोटा पाकिट बडा धमाका येतो. माझी माझी इच्छा होती माझी गाडी कडाने यावी आज. माझी खूप इच्छा होती की माझी गाडी दहा नंबर तासाला यावी अशी माझी इच्छा होती, पण ती मधून आली तरी पण काय विषय, पण दाखवत होता लोकांना की भुंगा कडानी बादशाह आहे, तो हिंदकेसरी कडानी करणार होता आणि ते केलं असतं त्यांनी कडानी.
हां. हम्म. हम्म. बघता तिकडे दादा दादा विठ्ठल दादा तेजा हा देखील हिंदकेसरी झाला.
आज नानाचा बैल झाला म्हणजे आपलीच गाडी झाली ना.
हां.
नानाचं काय वेगळं, नाना काय, नाना आणि मिलिंद पाटील ही सावकार ग्रुप हा एकच समीकरण आहे, वेगळं का नाही.
हम्म.
नाना आहे तर गुलाल आहे, धमाका येतो.
हां बरोबर. <laughs>
आणि नाना देव ड्रायव्हर आहे, सांगायची गरज नाही. आज सगळ्यांच्या मनात त्यांनी राज्य केलेलं आहे.
नानांनी सेमीला गाडी खूप चांगली हाकलली, काय सांगाल त्याविषयी?
खूप चांगली, खूप चांगली आखाली नानांनी. खरंच नानांनी जी गाडी आखाली, नानाची जी गाडी ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग मास्टर आहेत ते, त्यांची गोष्टच वेगळी आहे.
हां. आता लक्ष्मण वगैरे अजून वासरं घडतात, काही लक्ष आहे की नाही तुमचं?
नाही नाही, लक्ष्मण ड्रायव्हर अजून दोन बैल एक चांगला बैल पडतोय. आज तुमच्या युट्यूबवर सांगतोय, आज त्या बैलांनी एक चार दिवसा अगोदर सर्वात मोठी बिंजोड त्यांनी एक नंबर केली, बिंजोडचा गुलाल झाला.
हा. हां.
आज जी गाडी हरत नव्हती ती लक्ष्मण ड्रायव्हरच्या बैलांनी ती गाडी मारली.
हम्म. हम्म.
म्हणजे आज त्या श्री श्री श्रीरामपूर ना श्रीरामपूर मैदानामध्ये नंबर वन गाडी पळणार लक्ष्मणाच्या बैल आहे सध्या, त्याच्या बैल,
हां. मग काय घ्यायचं विचार आहे की नाही तुम्हाला?
ते त्यांचा बैल ते आपलं बैल, ते कधी बोलतील घ्या, पण घ्या म्हणजे मायापोटी देतील ते आम्हाला.
हां. <laughs>
आणि आज ना उद्या तेजा आपल्या दावणीला येईल शंभर
त्यांनी आपल्याला भुंगा दिला पाहिजे एवढीच इच्छा आहे.
<laughs> देऊन टाका तुम्ही भोंगा मग त्यांना, त्यांचाच आहे ना.
टक्के. भोंगा कोणाचा आहे? आम्ही एक पण स्टॅम्प नाही केलेला, आधी सांगतोय. आम्ही कधी बोलले मला बैल द्या, आम्ही द्यायला लागला आम्हाला.
एवढे बैल दिले आपल्याला नाही ते कुठले काही बदलाचा विषय नाही, स्टॅम्प लागतो काय आपल्याला हो.
बरोबर बरोबर.
एक शब्द आहेत ना, हे शब्दाला खूप जपणारी व्यक्ती आहे.
हां. बरोबर.
आजपर्यंत माझे आज दोन वर्ष झाले संबंध आहेत, खूप एकदम प्रेमळ व्यक्ती, त्यांच्यावर बोलून एवढं कमीच आहे.
हम्म. अ, कधी म्हणजे कुठल्याही गोष्टी गर्व करत नाही, एकदम साधेपणे स- संयमानेच असतात.
साधं मन, साधं मन साधं आणि खूप हुशार, हुशार व्यक्ती.
हां. अजून हम्म.
कोणाची गाडी कुठे काढायची, काय कसं करायचं ते नियोजन ते परफेक्ट. घोडा बैलामध्ये यांचा हात नाही, नाद नाही करायचा.
बघतो आपण, त्यांनी एकदा अ, फडके शेटची गाडी हाकलली होती, अकराला काही शरद झाली होती, तिकडे फडकेचा बादल.
विशेष सांगतो, महाराष्ट्रामध्ये एक एकच ड्रायव्हर विषय होता, तो आहे लक्ष्मण ड्रायव्हर विषय होता.
हम्म.
आज त्या आज कोण बसवलं का अकरा लाखाची गाडी आहे आणि शिर्डीवर आलेला ड्रायव्हर आज त्यांच्या एवढ्या मोठ्या तुळशी लढतीने बसतोय, ती मोठी गोष्ट आहे ना.
हां. हम्म.
आज त्याचा विश्वास होता ना, यांचा विश्वास खूप होता डोक्यात.
हम्म.
आणि हे पण त्या सेटला खूप मानतात, घरचे व्यक्ती मानतात, त्यांच्या घरी जाऊन राहायचे बसायचे.
हां. अ, जेव्हा गाडी बसाय अगोदर त्यांनी सांगितलं होता की मी गाडी मारणार दोन चकड्यांनी, आणि स- खरोखर मारून दिली होती, म्हणजे इतका नॉलेज.
हेच तर हेच तर नॉलेज आहे ना, हीच तर ताकद आहे त्यांची.
हां.
आज पण तुमचा इथला हिंद केसरी कोणच्या बैला माझ्या दिमाग आहे पण बैलाचा पायरा नाही.
हां बरोबर. खूप.
आता नेक्स्ट टाइमला आम्ही सर्व
ते पण गाडी हाकिंग कावा अशा दोन शापा धरून उभा राहून येईन त्याच वेळेस गाडीवर बसा इथं
<laughs>
आणि तुम्हाला हे सांगतोय, हे जे नियोजन घडलं ना आज
साताऱ्यात.
हां.
नाही ड्रायव्हरांच्या मुळे घडलेलं आहे.
म्हणजे खरे मास्टर माइंड हे इकडे अ, लक्ष्मण ड्रायव्हर.
आज मास्टर माइंड हे
मग लक्ष्मण ड्रायव्हर मुंबईला ठेवा ना आपण.
होय ना, व्हिडिओ कॉल होतो ना आमचा, बस ते जवळ येतात ना, व्हिडिओ कॉल झाला, कॉल झाला, मग जवळच येत ना, फक्त एक बोला सेट नका करू, संपला विषय.
<laughs> हा का. हां. आता आई एक आई एक चरणी हीच प्रार्थना करतो की भुंगा आपलं असंच नाव करो आणि असंच असंच खेळत राहा.
इतका दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
असं खेळत राहू आणि लक्ष्मी नाव सांगा, अजून एक माझ्यासाठी वस्तू वस्तू छोटी वस्तू शोधून द्या मला, बस झाला.
आता तुम्ही सांगता एक वस्तू पळते, जाऊन व्यवहार करा.
नाना तुम्हाला मगाशी बोल वस्तू घ्यायची मला, ती नानाकडे जाणार आहे, तुम्ही आम्हाला एक छोटी वस्तू घेऊन द्या अजून एक आझाद मधली.
वस्तूचं काय झालं सध्या, जे पहिले आपण लाख दीड लाख रुपयाला भारी वाचून घेतो, आज तुमच्यासारखे लोक पाच लाखाला घ्या आणि पन्नास लाख किंमत टाकी त्या समाधान वाटतं आपलं दहा लाखाला गेलं पाहिजे, त्यामुळे
चालतंय, आपण आपण कोरे काढू.
बरोबर.
व्यवहार नाही पाहिजे.
अरे ना, आपण कोरा घडूया, कोरा घडूया.
धन्यवाद दादा.
येस.